होय म्हणा, होय म्हणा, सोडून द्यायचं बायकांचं काय तर एवढं काय डोक्यात घ्यायचं नसतं यांचं.
बाद झाली की खुशा खुशा तयार झाला या.
Thank you म्हण, thank you म्हण.
हा, सगळ्यांना thank you.
मला म्हणते, मला मामाने विचारलं हॅपी बर्थडे, मग मी म्हणले thank you. कुणी तुम्ही म्हणलं होतं होय?
हा, मागाशी.
तर चला आता बर्थडे आपण करून घेऊया.
बर्थडे करून घ्यायचं आता. बर्थडे बॉय नटवलेला आहे. हा, बर्थडे गर्ल आहे, असू द्या, बर्थडे बॉय म्हणूया आपण आज.
हाय करा, हाय करा, हाय करा.
नाही.
हाय, असं चांगलं दिसते.
होय, खरं सांग, परत भांडू नको.
साडी बदलली असती, लय लाईट नाही, कस तर अब्दुल लाईट चालू केली, त्याच्यामुळे हाय याच्यावरच ऍडजस्ट करायचं.
बर बर चांगलं केलं, नाहीतर कसं आहे, नटण्यात वाढदिवस संपून म्हणून हे ऍडजस्ट केलं तेच बरं झालं.
आणि सगळीच ऍडजस्ट करणार आहे हा.
हा.
खुशा खुशाचा काढला, खुशाला बाहेर नटवलाय.
खुशाचा नटवलाय खुशाला बरं का. आता परत बड्डेच्या वेळेस आपला ड्रेस घालून बघू कसा दिसतोय एकदा. हा.
होय.
आणलेला आपला गिफ्ट.
हा.
साधा सिंपल गिफ्ट कसा वाटतोय बघूया आपण खुशाला.
हा.
पोर कुठे गेली?
पोरगी.
पोरे आवर की पोरे.
इकडे आहे, इकडे आहे.
हा.
मी पण अशीच आहे साधी.
हा, साधं सिंपल असंच आता हा, का लाईट नसल्यामुळे घोटाळ्यात घोटाळा असल्यामुळे गेले.
आज लय डेंजर चालू आहे आमचं सगळं घोटाळ्यात घोटाळा, सगळं लाईट गेली, सगळं
तात्पुरतं हे चालू आहे आपलं नटानटीचं चालू.
बड्डेच्या आधी फोटो काढायची तयारी चालू आहे बघा. इथं पोरगी दमली फोटो काढू काढू.
इकडे इकडे पुढे बघ, पुढे बघ.
बरं झालं मला.
केक आणलाय कसा बघा.
तिकडं नुसता बर्थडे साजरा करायला लागला, केक इकडं, ताट इकडं.
अहो, अजून व्हिडिओ चालू आहे, बोलायचं चालू आहे, तोवरच केक आणायचा.
बाकी चालू आहे. काय ते?
तवर काय केक काय
कसला केक म्हणायचा त्याला काय वाजवायचा?
बरं, ठेवा.
Guitar, guitar Guitar cake.
guitar cake आहे, गिटार केक.
काय अगं केक आणला म्हणून एवढी बोलायला लागली या. त्या पावाने फुगली काय तू पण?
मग तुम्हाला कळत नाही का?
हा?
कळत नाही का?
अहो, एकाला नाही कळलं, दुसऱ्याला कळलं, बाद झालं. ए, खुशानं मग हात घातला होता ह्याच्यात.
चला, तयारी चालू झाली इकडं बघा.
पाठवा पोरांना कट कर
दोन घेऊ आपण असली.
बघ कसे बघ का.
हाच खुशा.
हॅलो, आली का घरी? घरी आली का?
हा, सर्व झालं आता.
ये रहा आपका चाकू.
बरं, ती काय मध्ये मध्ये.
चला, ताट घ्या.
ताई,
ताट घ्या, ताट घ्या.
ओवळा, ओवळा.
मी ओवळ का?
ओवळा.
ओवळून टाका.
ताट दे का?
फक्त हेच करेल.
आजी झाली ती म्हणून आजी म्हणलं मी.
चला, हा.
हो हो, सुरुवात.
त्याला गेल्यावर संध्याकाळी 12 वाजायला.
नाही रे, लागते. मान मानाला पण
असं म्हणजे कसं वेळ लागायचा.
घराने सोबत राहू दे पटेल.
इकडे एक जरा थोडस.
इकडे इकडे असू असं.
ए पिलो, इकडे व्हिडिओला काय झालं?
काय झालं?
काय बघ, काय डिलीट केलं?
स्टोरेज फुल झालं.
खालचं डिलीट करायचं, खालचे सगळे.
नाही, आता केलंय, परत घेतो. काय घेतो म्हणजे डिलीट मध्ये राहते. माझ्या बड्डेच केलंय डिलीट, काय फरक पडतो? टाकलंय ना व्हिडिओ आता.
कधी आली का?
असं उडं भरू लागतो काय का म्हणजे वंडी घ्यावं का?
त्याला फोटो नसते काय व्हिडिओ.
वडणी वडणी.
फोटो लय नसते काय.
हा.
मिठी आहे. धर. हा.
काय होती दुसऱ्या?
तिचा बड्डेच नाही तर ती कशाला मध्ये टाकली?
तने तुझ्या का जिपरे घेऊ का आम्ही? आमचं काय आणि तुझं काय हा? प्रत्येक बारी सांगावं लागतंय सगळ्याला.
हा, जिपऱ्या वडण्या सगळ्यांना सांगावं लागते काय काय. थोडं येणारच, यायलाच पाहिजे.
मग अशी लॅब झाली आमची, का सांगायचं?
झोपायचं म्हणाले.
झोपू द्यायची, तिचा केक आपण खाल्ला असता. लय खुशी.
साखर टाकशील, तांदूळ खाऊ घालशील.
माझ्यासारखं.
त्यात अशा फुग्याचे डेकोरेशन पहिल्यांदा केलं त्याला अपदा.
शिवानीच्या बर्थडे.
इकडे बघा, इकडे बघा, फोटो काढतोय तुमच्या तिकडे.
शिवानीला उचलून आणले.
शिवानी, इकडे बघ.
शिवानीच्या बर्थडेला.
होय, गिफ्ट लय मोठं आणलेलं बहिणी.
काढतात ना बाहेर काढलं लगेच.
घे पैसे, घे.
अयो, नवीन नवीन कपडे.
वा वा वा.
अरे, इकडे तर बघा.
शिवानी, तुला नाही.
प्लाझो.
शिवानी, हे होय.
लाज.
बरोबर बोलली, बरोबर.
आता आता कपडे घातली का आत्यानं आणलेलंच घाल म्हणणं.
हा. चल. तुझी गाडी घ्या, नको दिसायची नाही. हा.
Happy birthday.
आर्मीची ट्रक आली तिला, आर्मीची.
जायचं काय?
बॉर्डरला.
ए, फोटो मारा रे.
हा.
मार्या.
जावा की तिला केक बिक चारा की जावा की तिथं पुढं. दोघं तरी पडून जावा.
थांबा थांबा अजून.
वरती काढली, वरती जरा. तिकडं खुशीकडे एक जण उभा राहा, इकडे एक जण इकडे उभा राहा.
खिडकी कुठली उघडीत नाही, खिडकी लावली नाही.
समोर नको. केकवर येईल ते सगळं.
टोप छान आहे खुशी, मला दे हा.
तिच्या बर्थडेला.
हवा, हवा.
ती मधली पण पेटव, ती केकवर पडायला लागली सगळं.
काढून टाकते वाटले.
काढून टाका.
राहू दे आता थोडंसं.
काढू, काढू, काढू.
केकवर काढू दे.
काढून ठेवा.
केक अर्धा योगीला ते खायला.
वर वर चला.
नाही, चल, चल करू हे.
हा, कर. आणि हातात घ्या ते, सुरसुरी हातात घ्या.
हा, सुरसुरी हातात घ्या.
सुरसुरी हातात घ्या दोन्ही.
हा, दोन्ही.
Happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear Khushi, happy birthday to you.
सक्सेसफुल झाला आता.
त्याला कार्यक्रम करून टाका त्या खुशी पोलीस ना पोलीस ना.
हे काय नाही, केक खायला बसलेलं काय? बाजूला बसलेलं.
जिथला कापला तिथलाच घ्या मामी.
खाऊन टाकतो.
घरी पण खा.
कोण चाललंय जोडी जोडी जायला, एक पुढे गेलं, एक मागे चाललंय.
थांबा आधी.
हा, चला.
काय का कसं करते मध्ये मध्ये ही पोरगी तर वाकून जाते खालनं बारकी.
हा, चला, इकडे, इकडे, इकडे.
खुशीच्या बद्दल लाईट नाही आणि माझ्या
झालं.
लय परेशान केली.
अय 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 हे हे.
काढलं.
झालं झालं.
तसं का करत नाही? देवाला प्रसाद चालवा.
कोण कोणा चारा, एक तिकडे चारा, एक तिकडे चारा.
खाऊ तर खाला की चांगला. आहे. हो, का ना तरी? आणलं नाही.
हा, घ्या सर.
मी तर तुला कसं पाव पाव चारतो. पोलीस ना पोलीस ना. Happy birthday, happy birthday.
बांटे आण पिली. खाटा खा पुराणा त्याला. हा.
ए खुशा, हा हा, गाडी बसला व्हय तू? कोणी आली तुला गाडी? ए खुशी.
तिकडे आण ते, तिकडे आण माझ्याकडे.
नवीन पॅन्ट आहे.
तिकडे आण, नाही तर सापडा देईल मग.
दोनशे.
हा, चल, तिथं सांग. आता काय म्हणते? आता काय म्हणते?
गाडी कोणी आणली तुला?
मी कधीपासून घाण केली नाही आणि तू आता घाण केली.
मामाने आणली.
आणि ड्रेस कुणी आणलाय?
मामाने आणलाय. घ्यायचं नाही, मोठा मामा बारका मामा म्हणायचं.
हा, चालतंय चालतंय, तसं चालतंय.
ड्रेस कुणी आणला?
बारक मोठ्या मामाना.
आणि गाडी कुणी आणली?
बारक्या मामाना.
हा.
हा.